नमस्कार, आपल्या कला आविष्कार या चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. चांदवड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात अगदी काही दिवस शिल्लक असताना आज आपण संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. थेट नगराध्यक्ष या पदासाठी जे अपक्ष उमेदवारी करतायत ते माननीय श्री राकेश रमेश आहिरे यांच्यासोबत. प्रथमतः आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार सगळ्या चांदवडकरांना.
खरं तर राकेश भाऊ, अगदी काही दिवसांवरती या चांदवड नगर परिषदेचं मतदान येऊन ठेपलेलं आहे.
हो.
आपण थेट नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी करताय.
बरोबर.
आमच्या या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण चांदवड शहरातील मायबाप जनता, मतदार आपल्याला बघतायत, त्यांना आपला काय परिचय द्याल?
अ, मी राकेश आहिरे, व्यवसाय करतो इथं चांदवडमध्ये, कांदा व्यावसायिक आहे आणि समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो या भावनेतून आपण आज उमेदवारी करतोय. आपलं अ, अनुक्रमांक दोन असून आपली निशाणी रिक्षा राहणार आहे.
आपण बघितलं असेल की राकेश भाऊंनी सांगितलं की व्यवसाय करणारा व्यक्ती ते राजकारणापर्यंतचा प्रवास. मग निश्चित प्रकारे राकेश भाऊ, याला जोडून माझा प्रश्न आहे की एक उत्तम व्यावसायिक, एक चांगला व्यावसायिक असताना सुद्धा आपल्याला राजकारणात का यावं वाटलं?
सध्याची चांदवडची जी परिस्थिती बघितली ना, एक साधारण पाच वर्ष प्रशासक काळ आणि त्याच्या आधी पाच वर्ष एक अ, nagarsevak नगराध्यक्षांचा काळ, याच्यात खरंच विकास झाला का? तर नाही झाला. तुम्ही आज बघा, रोड सगळे तोडून मोडून ठेवलेले आहे तुम्ही. आणि बेसिक चांदवडकरांच्या ज्या समस्या आहेत ना, त्यांना अपेक्षा काय आहे राजकारण्यांकडून? का रोड चांगले पाहिजे, लाईट चांगली पाहिजे आणि पाणी जे चोवीस तासात जे आश्वासन दिलेलं होतं मागच्या अ, पंचवार्षिकला, म्हणजे एक दहा वर्षाच्या आधी, आजपर्यंत ते पूर्ण झालेलं नाही. आणि तुमच्या माध्यमातून मला सांगायला आवडेल, आपण ज्या गोष्टी बोलतोय इथं, समजा या तीन गोष्टी, या सोडून पण बऱ्याचशा गोष्टी का ज्या आपण करू शकतोय समाजासाठी. अ, काही उमेदवार आहेत तर ते सांगतील की नाना नानी पार्क खूप चांगली अ, अम, संकल्पना आहे त्यांची. तर मला सांगायला आवडेल, आपली इथं आहे पन्नास ओपन स्पेस चांदवडच्या ह्याच्यामध्ये. तर चांदवडमध्ये आजपर्यंत कधीही गार्डन झालेलं नाही. ती वेगळी गोष्ट आहे की एक पाच ते दहा वर्षाचा कालखंड झालेला आपल्या नगर परिषद स्थापन होऊन. अशा बऱ्याचशा गोष्टी आपण करू शकणार आहे. प्रत्येक कॉलनीमध्ये आपण कॅमेरे वगैरे लावण्याची गरज आहे. सध्या चोऱ्यांचं प्रमाण खूप जास्त आहे. आता आपण पडतो मिडलला, नाशिकपासून पण चौसष्ट किलोमीटर, छत्तीस किलोमीटर मनमाड सॉरी मालेगावपासून, मनमाडपासून एकवीस बावीस किलोमीटर, आपण मध्यवर्ती ठिकाणी असून चांगली बाजारपेठ आहे आपल्याला. पण ज्या पद्धतीनं आपला विकास व्हायला पाहिजे होता चांदवडचा, तो आतापर्यंत काही झालेला नाही. तर आपण तो चांगल्या पद्धतीने करू शकू.
आपण बघितलं असेल की विकासाच्या मुद्द्यावरती चांदवड शहराच्या सुशोभीकरण असेल, सुरक्षितता असेल, या दृष्टिकोनातून त्यांना या ठिकाणी राजकारणामध्ये यावं वाटलं असं या ठिकाणी आपल्याला राकेश भाऊंनी सांगितलं. निश्चित प्रकारे राकेश भाऊ, याच्याशीच निगडीत माझा प्रश्न आहे की आपण गेल्या काही दिवसापासून सातत्याने संपूर्ण चांदवड शहरामध्ये फिरताय, संवाद साधताय, आपलं व्हिजन त्यांच्यापर्यंत पोहोचवताय.
बरोबर. हम्म. हो.
या प्रवासादरम्यान, या प्रचाराच्या प्रवासादरम्यान आपल्याला असंख्य तरुण युवा वर्ग देखील येऊन भेटतोय, आपल्याशी हक्काने संवाद साधतोय.
हम्म. बरोबर.
ज्या ज्या वेळेस असा तरुण युवक आपल्याकडे अपेक्षेने बघतोय, आपल्याशी संवाद साधतोय, नेमकं याच तरुणांसाठीच राकेश भाऊंचं चांदवड शहराकरता व्हिजन काय?
आता तुम्ही बघायला गेलं ना, चांदवड गावची ओळख म्हणजे ना रिटायरमेंटचं गाव म्हणून आहे. पण त्याचबरोबर तुम्ही जर तरुणांची संख्या बघितलं तर खूप चांगली आहे. आपल्या इथे एम I D C चांगली प्रॉपर नसल्यामुळे लोकांना, तरुणांना रोजगार वगैरे नाही. मग याच्यात काय होतं, ते चुकीच्या मार्गाला लागतात. म्हणजे दारूचं व्यसन झालं, वेगवेगळ्या व्यसनातून ते त्यांचं आयुष्य बर्बाद करतात. आपण खूप साऱ्या घटना बघतो की वय वर्ष सतरा अठरा तो दारू मेला, त्याचं लिव्हर खराब झालं. ही गोष्ट आपल्याला करायची का नाही करायची? आपण तरुणांसाठी काय करू शकतो? वेगवेगळ्या कार्यशाळा करू शकतो. प्रत्येकामध्ये वेगवेगळा गुण असतो. एखादा समजा फिटर व्यवसायामध्ये चांगलं करू शकतो, एखादा समजा मार्केटिंगमध्ये चांगला आहे. तुम्ही मार्केटिंग वाल्या व्यक्तीकडे जर तुम्ही फिटरिंगचं काम केलं तो चालणार आहे का नाही चालणार आहे? आपण त्याच्यासाठी प्रत्येकासाठी ज्याचा इंटरेस्ट आहे तरुणांचा, त्यांचा इंटरेस्ट बघून आपण त्यांच्यासाठी वेगवेगळी कार्यशाळा घेणार, त्यांना त्याचं ट्रेनिंग देणार आणि ट्रेनिंग पण देणार आपण फ्री ऑफ कॉस्ट. मग ते फक्त तरुणांना एका तर नाही राहणार. तरुणांना जी आपल्या घरच्या गृहिणी आहेत त्यांना सकाळी त्यांचं काम झाल्यानंतर त्यांना वेळच वेळ असतो, त्यांच्यासाठी पण आपण करू शकतो त्या गोष्टी. वयस्कर आहे, एखादा शिक्षक आहे, तो रिटायरमेंट झालेला आहे, तर त्यांचा वेळ वेळ जातोय. तर आपल्याकडे अशा बऱ्याचशा वस्ती आहे का तिथं आजपर्यंत शिक्षण गेलेलं नाहीये. मग त्या माध्यमातून आपण जे रिटायरमेंट शिक्षक शिक्षिका आहेत त्यांच्याकडून आपण त्यांना मुलांना शिक्षण देऊ शकतो, जेणेकरून त्यांना आपण आपल्या मुख्य प्रवाहामध्ये आणू शकतो.
आपण बघितलं असेल की तरुणांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या चांदवड शहराचा विकास झाला पाहिजे. तरुण नोकरीच्या अपेक्षेमध्ये आहेत, नोकरीच्या शोधामध्ये आहेत. एम I D C सोडता इतरही व्यवसायांच्या माध्यमातून तरुणांसाठीचं विजन या ठिकाणी राकेश भाऊ यांनी मांडलं. भाऊ, आपण बोलता बोलता एक मुद्दा बोललात की ज्येष्ठ रिटायर शिक्षक वगैरे असा शब्द आपल्या बोलण्यात आला.
हो,
निश्चित प्रकारे आम्ही बघतोय की आपण जेव्हा फिरताय शहरामध्ये ज्येष्ठ मायबाप सुद्धा आपल्याला आशीर्वाद देत आहेत.
शंभर टक्के.
ज्या ज्या वेळेस ते आपल्याला आशीर्वाद देत आहे, आपल्या डोक्यावरती विश्वासाने हात ठेवतायत, त्यावेळेस ज्येष्ठ लोक आपल्याकडनं काय अपेक्षा करतायत?
त्यांची अपेक्षा खूप छोटी आहे. चांदवडकरांची अपेक्षा खूप छोटी आहे. त्यांना असा उमेदवार पाहिजे का जो गाडीत फिरणारा नको, गाडीत फिरणारा कसं नको, का जर एखाद्या गटारीची जर समस्या आहे तो अशा व्यक्तीला सांगू शकत नाही का जो कधी काचच खाली करणार नाही. तर तो सामान्य म्हणून सामान्याकडे बघतोय आणि मी जे काम करतोय ते सामान्यासाठी करायचं आहे आपल्याला. जो त्यांची समस्या आहे तो माझ्याकडे येऊन सांगणार आहे की राकेश असा असा आमच्या इथं प्रॉब्लेम आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी का दोन प्रकारचे राजकारणी तुम्ही बघितले असतील, एक जो प्रॉब्लेम कधी सॉल्व्ह करत नाही आणि एक प्रॉब्लेम येऊ देत नाही. मी पहिल्या कॅटेगरीमधला आहे, तुमच्यापर्यंत कधीही प्रॉब्लेम येऊ देणार नाही आणि झालेला प्रॉब्लेम चांगल्या पद्धतीने सोडवायचा प्रयत्न करेन.
आपण बघितलं असेल की राकेश भाऊंनी स्पष्टपणे सांगितलं की समस्या निर्माण होऊ नये यासाठीच मूळतः ते प्रयत्न करण्याचं विजन या चांदवड शहराकरता घेऊन जात आहेत. राकेश भाऊ जर खऱ्या अर्थाने विचार केला तर आपलं हे चांदवड शहर अतिशय सुंदर शहर आहे. निसर्गरम्य वातावरण, नैसर्गिक वारसा लाभलेला, एवढा ऐतिहासिक वारसा लाभलेले हे शहर आहे.
हो.
जर पुरातत्व विभागाचा विचार केला, सांस्कृतिक दृष्टीने विचार केला, नैसर्गिक दृष्टीने विचार केला तर अगदी सुसंपन्न, सर्व गुण संपन्न अशी व्यवस्था या ठिकाणी आपल्याला दिसते.
हो आहे ना.
या दृष्टिकोनातून आपण येणाऱ्या काळामध्ये पर्यटनाच्या बाबतीमध्ये काय काम करू इच्छिता?
आता बऱ्याचशा दिवसाचा एक पेंडिंग विषय आपला रंगमहालचा. अहिल्याबाई होळकरांनी साडेतीनशे वर्षाआधी जी काही चांदवड नगरी वसवली, वाढवली, आज बऱ्यापैकी तुम्ही बघाल बारव, आपल्या इथं खूप प्रकारचे बारव आहे, पण चांगल्या पद्धतीने त्यांचा गाळ वगैरे साफ केलेला नाही. आज जर बघायला गेलं चांदवडमध्ये खूप कमी प्रमाणामध्ये पाणी टंचाईचा आपल्याला सामना करावा लागतो. पण त्यावेळेस तुम्ही जर बघाल त्या बारवला कायमस्वरूपी पाणी राहतं आणि शुद्ध पाणी राहतं. मग आपल्याला गरज अशी का ते शुद्ध करून घेणे, त्यातला गाळ कचरा वगैरे काढून आणि लोकांना ते पाण्यासाठी उपलब्ध करून देणे. त्याचबरोबर रंगमहाल तुम्हाला चालू करून घेणे, तिथं पर्यटन स्थळ करणे आणि विकासाला आणि तिथले जे स्थानिक तरुण आहेत त्यांना कसं दोन रुपयाचं चलन त्यांना मिळणार त्यासाठी आपण प्रयत्न करणार. त्याचबरोबर चंद्रेश्वरी झालं, रेणुकादेवी झालं, गणपती झालं, हे जे स्पॉट आहेत हे आधीपासून नावलौकिक आलेले आणि बऱ्याचशा जणांचे कुलदैवत वगैरे आहे. पण तिथं प्रॉपर सुविधा भेटते का? तर अजून भेटते, अजून चांगल्या पद्धतीने आपण तिथं देऊ शकतो आणि त्याला चालना आपण देऊ शकतो तिथं.
आपण बघितलं असेल की रंगमहाल ही आपली ऐतिहासिक ओळख आहे आणि ती ओळख जपल्या जावी. अहिल्यादेवी होळकरांनी केलेलं कार्य, त्यांच्या कार्याचा वारसा हा संपूर्ण जगभरामध्ये या चांदवड शहराच्या माध्यमातून पोहोचावा अशी अपेक्षा या ठिकाणी राकेश भाऊंनी व्यक्त केली. त्यानंतर त्यांनी चंद्रेश्वर महाराज मंदिर असेल, रेणुका मातेचं मंदिर असेल, गणपती बाप्पाचं मंदिर असेल, याही दृष्टिकोनातून त्या ठिकाणी जर आपण अधिक अधिक सुविधा उपलब्ध करून दिल्या तर निश्चित प्रकारे जास्तीत जास्त पर्यटक या क्षेत्राकडे येतील आणि पर्यायाने आपल्या चांदवडच्या शहराची ओळख ही साता समुद्रापलीकडे जाईल अशा स्वरूपाची भावना या ठिकाणी राकेश भाऊ यांनी व्यक्त केली. राकेश भाऊ, या मुलाखतीच्या माध्यमातून आज सद्य परिस्थितीला या चांदवड शहराची विकासाची अवस्था काय, कारण आपण थेट नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करता, त्यामुळे हा प्रश्न आपला संपूर्ण शहरासाठी आपल्याला आहे का एकंदरीत या शहराच्या संपूर्ण चारही कोपऱ्यांपासून ते मध्य सेंटर पर्यंत विकासाची अवस्था काय आहे आणि राकेश भाऊ आहिरे यांच्या विजन मधील चांदवड शहराची विकासाची व्याख्या काय?
बरोबर. आता चांदवडमध्ये बघायला गेलं ना तर साधारण हिंदू, मुस्लिम, शीख, सिख, ईसाई सगळ्या धर्माचे लोक बघायला मिळतील तुम्हाला, सगळ्या जाती धर्माचे लोक बघायला भेटतील तुम्हाला. पण सध्या जी काही एकंदरीत राजकीय परिस्थिती बघता फक्त फक्त हिंदूला मुस्लिम विरुद्ध लढवणे, जाती जातीत लढवणे हे एकदम चुकीचं आहे. हे चांदवडकर खपून घेणार नाही. आपल्याला जात आणि धर्म हे सोडून आपल्याला बाहेर निघावं लागणार आहे. जसं मी स्टार्टलाच बोललो, हे आपलं पेन्शनर गाव आहे, गाव खूप शांत आहे आणि आजपर्यंत अशी कुठलीही घटना झालेली नाही की गावाला काही गालबोट लागणार आहे. मग आपण यांना सगळ्यांना एकत्र कसं आणू शकू, आपल्याला हे बघावं लागणार आहे. आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही जर मला चान्स दिला नगराध्यक्ष व्हायचा, आणि तुम्हाला असंही मी म्हणेल की जे अपक्ष आहे किंवा पक्षाचे, तो जो व्यक्ती तुमच्या हाकेला धावून येणार आहे, जो कायम तुमच्या सोबत राहतोय, राहणार आहे, अशाच व्यक्तीला तुम्ही मत करावा, ही माझी नम्र विनंती.
आपण बघितलं असेल की राकेश भाऊंनी सांगितले की खऱ्या अर्थाने या चांदवडची जी ओळख आहे ती सर्व सर्व धर्म सर्व धर्म समभाव या दृष्टिकोनातून सर्व एकत्र येऊन राहत आहेत. गुन्ह्या गोविंदाने हे चांदवड शहर राहत असतं. प्रत्येकाच्या उत्सवामध्ये देखील हे चांदवडकर सहभागी होतात. आणि त्यांनी सांगितलं राकेश भाऊंनी की जर संधी मिळाली तर हा वारसा अशा स्वरूपामध्ये ते जतन करण्याचं देखील त्यांनी सांगितलं.
शंभर.
राकेश भाऊ, खऱ्या अर्थाने जर आपण विचार केला तर अलीकडच्या काळामध्ये सातत्याने तरुण राजकारणामध्ये येऊ पाहत आहे. आपणही तरुण आहात. निश्चित प्रकारे ज्यावेळेस आपण राजकारणामध्ये येत आहे, आपण जनमानसांशी संपर्क साधताय, त्यावेळेस आपल्याला या चांदवडकरांचा मिळणारा प्रतिसाद कसा आहे?
खूप चांगला प्रतिसाद आहे. आणि आज तर तुम्ही बघायला गेलं नाही, आपल्याकडे दहा वॉर्ड आहे आणि दहा वॉर्डमध्ये एखाद दोन जर पकडलं थोडेसे प्रौढ असतील, पण सगळ्यांना सगळ्याच्या सगळ्या वॉर्डमध्ये तरुणांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी. त्यामध्ये काही मुली असतील, काही मुलं असतील आणि प्रत्येकाचं क्षेत्र वेगवेगळे आहे. लोकांची अपेक्षा एकच आहे की कामं झाले पाहिजे. कामं कोणते झाले पाहिजे? छोटे छोटे कामं लोकांची. रस्ता आहे, लाईट आहे, पाणी आहे आणि हक्काचा माणूस असा पाहिजे त्यांना का जो वेळेवर, पहिले पण मी सांगितलं मला एक प्रॉब्लेम येण्याआधी उभा राहतो. तर सगळ्यांची अपेक्षा तरुणकडे हेच आहे का प्रॉब्लेम येण्याच्या आधी सोबत आहे, तो नंतर नाही पाहिजे त्यांना, म्हणजे प्रॉब्लेम नकोच आहे त्यांना. त्याच्यामुळे अपेक्षा खूप चांगल्या लोकांच्या आणि आम्ही सगळेच्या सगळे त्याच त्यांच्या याला हे करू, काय म्हणतात त्याला, खरं उतरू, खरं उतरू आम्ही त्याला असं.
प्रतिसाद खरं होतं. आपण बघितलं असेल की रा राकेश भाऊंनी सांगितलं की तरुणांच्या, ज्येष्ठांच्या, चांदवड शहराच्या पर्यायाने ज्याही काही अपेक्षा असेल त्या अपेक्षांवरती खरा उतरण्याचा शब्द या ठिकाणी त्यांनी आपल्याला दिले. राकेश भाऊ, निश्चित प्रकारे आपण उमेदवारी करताय, अगदी दोन ते तीन दिवसांवरती या चांदवड शहराच्या नगर परिषदेचं मतदान आलेलं आहे.
हो.
या दृष्टिकोनातून अपक्ष उमेदवारी करत असताना आपल्याला मिळालेलं या निवडणुकीसाठीचं चिन्ह कोणतं आणि ते चिन्ह घेण्यापाठीमागील कारण काय?
आपला अनुक्रमांक दोन असून आपलं जे चिन्ह मिळालं आपल्याला रिक्षा. तुम्हाला जर माहीत असेल तर रिक्षा ही सर्वसामान्य लोकांसाठीची रिक्षा आहे आणि ती हळूहळू का होईना तर ती चालत राहते. तसंच आपण हळूहळू लोकांच्या मनापर्यंत पोहोचलोय. लोक येऊन आपल्याला मतदान करणार आणि आपण विकासाची हळूहळू का होईना आपण त्या ध्येयापर्यंत पोहोचणार की हा आपण याला मत देऊन काही चुकीची गोष्ट केलेली नाही आणि हे आपण साध्य करून दाखवणार.
आपण बघितलं असेल की राकेश भाऊंनी सांगितलं की त्यांची निशाणी ही रिक्षा आहे आणि ही विकासाची रिक्षा त्यांचं निश्चित ध्येयापर्यंत पोहोचून या चांदवड शहराचं नावलौकिक वाढवण्याचा मानस घेऊनच या ठिकाणी राकेश भाऊ हे थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहेत. राकेश भाऊ, आमच्या या चॅनलच्या माध्यमातून सबंध चांदवड शहरातील प्रत्येक प्रभागातील संपूर्ण ज्येष्ठ असेल, संपूर्ण मतदार आपल्याला बघत आहे. आमच्या चांदवड शहरातील मतदारांना चॅनलच्या माध्यमातून आपण काय आव्हान कराल?
आव्हान फक्त एकच आहे चांदवडकरांना, जो आपला माणूस, आपला म्हणजे कसा सगळ्या याच्याने जो हक्काचा, आपण त्यांना कामं सांगू शकतो, तो आपल्यासाठी उभा राहील. आणि कोणी आयात केलेला किंवा कोणी उभा केलेला अशा मतदाना कोणीच उमेदवाराला मतदान करू नका, एवढी प्रामाणिकपणे आपल्या चांदवडकरांना विनंती आहे. कारण दरवेळेस जर तुम्हाला प्रॉब्लेम गेल्यानंतर जर त्याला कोणाला तरी विचारून तुम्हाला उत्तर द्यायचं असेल तर हा खूप भयानक विषय आहे. तर याचा चांदवडकरांनी विचार करायला पाहिजे का जो विचारी आहे, ज्याला नगर परिषदेचे कामं काय कळतंय, म्हणजे काही उमेदवार असे असतील का त्यांना चांदवड काय हे आजपर्यंत कळलेलं नाही, त्यांना गल्ल्या कोणत्या ते कळलेलं नाही. आज एक ते दहा वॉर्डची जर परिस्थिती आणि संख्या विचारली ते त्यांना सांगता येणार नाही. मग तुम्हाला अभ्यासू पाहिजे का लादलेला पाहिजे हे चांदवडकरांनी ठरवायचं आहे.
आपण बघितलं असेल की राकेश भाऊंनी सांगितलं की अभ्यासू व्यक्तीला जर ही संधी मिळाली, ज्याला चांदवड शहराची पूर्णतः माहिती आहे अशा व्यक्तीला जर ही नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली तर निश्चित प्रकारे त्या संधीचं ते सोनं होऊ शकतं. जर समजा राकेश भाऊ आपल्याला या चांदवड शहरातील मायबाप जनतेने नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवरती विराजमान केलं तर राकेश भाऊ आहिरे यांच्या समोरील सर्वात पहिलं काम कोणतं असेल?
चोवीस तास पाणी पुरवठ्याचा जो विषय आहे ना खूप दिवसापासून पेंडिंग आहे, तो आपण शंभर टक्के सॉल्व्ह करणार. दुसरा विषय असा आहे, जे आपल्या आदिवासी वस्ती आहे तिथं आपण रात्र शाळा घेणार. तुम्ही जर बघितलं असेल सिटी साईडला ते एक रात्र शाळा असते एक दोन तीन तासाची, ते आपण करणार. ते का करणार का आपल्याला त्या घटकाला मुख्य प्रवाहामध्ये आणावं लागणार आहे. आणि बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही बघा छोट्या छोट्या समस्या, आता बऱ्याचशा समस्या अशा आहे का काही ठिकाणी रोडमध्ये ना पोल वगैरे रोवलेले दिसत आहे एम एस सी बीचे, आपण ते स्थलांतरित करणार. बरेचसे असे अपघात आहे का त्याच्यामुळे जीवितहानी झालेली आहे. हे छोटे छोटे विषय आपण शंभर टक्के मार्गी लावणार. त्याचबरोबर गावाचा विकास कसा करता येईल त्याच्याकडे आपण शंभर टक्के लक्ष देणार आहे.
आपण बघितलं असेल की राकेश भाऊंनी सांगितलं की जर ही संधी मिळाली तर त्यांच्या समोरचं पहिलं काम असणार आहे चोवीस तास या शहराला पाणी पुरवठा. त्याचबरोबर त्यांनी एक नाविन्यपूर्ण संकल्पना सुद्धा सांगितली की एज्युकेशन सिस्टीमच्या माध्यमातून जे आदिवासी समाज बांधव आहे त्यांच्या प्रभागामध्ये, त्यांच्या वस्तीमध्ये जर आपण रात्रशाळा सुरू केली तर हा समाज बांधव, या समाज बांधवांची मुलं या शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये येऊन त्यांचा व्यक्तिमत्वाचा आणि त्यांचा शैक्षणिक विकास घडू शकतात. इतकी माफक अपेक्षा या ठिकाणी राकेश भाऊंनी व्यक्त केली आहे. निश्चित प्रकारे राकेश भाऊ आपण सातत्याने समाजामध्ये फिरताय, चांदवड शहरामध्ये फिरताय. आज देखील आपण एवढ्या धावपळीच्या वेळातून वेळ काढून आपण प्रचारामध्ये असताना सुद्धा आम्ही सांगितल्यानंतर आपण जो आम्हाला वेळ दिला, आमच्याशी जो संवाद साधला त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. आपल्या या नगर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी या होऊ घातलेल्या दोन तारखेच्या मतदानासाठी आपल्याला आमच्या टीमच्या खूप खूप साऱ्या टीमच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आपण एक चांगलं विजन या चांदवड शहरासाठी घेऊन चाललात, त्याला निश्चित प्रकारे चांदवड शहरातील मायबाप जनता कशा प्रकारे प्रतिसाद देते हे आपण येणाऱ्या काळात बघणार आहोत. आज आपण वेळ दिल्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.